नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमच्या आमच्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार एक 3000 स्क्वेअर फीटचा प्लॉट. तो आहे सांगोडेमध्ये. सांगवडे ऑलरेडी प्रस्तावित आहे. हिंजवाडीसोबत जे सात गाव येणार त्याच्यामध्ये सांगवडे पण आहे. आणि चांगली गोष्ट कसं आहे की सांगवडे मामोडी, जे रावेत मामोडी एरिया आहे, त्याला एक मोठा ब्रिज आहे. तो ऑलरेडी अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये, तो 6 महिने वर्षभरात कंप्लीट होईल आणि तो पूर्ण खर्च PCMC करतोय. तर इकडे पूर्ण PCMC येणार, ऑलरेडी ते लिस्टमध्ये आहे सांगवडे गाव. आणि तो ब्रिज होतोय तो डायरेक्ट रोड कनेक्ट करणार हिंजवाडीला. तर इकडे एक चांगली तुम्हाला संधी आहे, तुम्ही इकडे प्लॉट घेऊ शकते. ₹1500 पर स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे आणि 3000 स्क्वेअर फीटचे सायजेस आहे. तर तुम्ही असं जरी प्लॉट बघतायत तर कॉल करा, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर भेटेल. अगोदर WhatsApp करा तुमची डिटेल, तुमचं नाव आणि कधी तुम्ही साईट व्हिजिटसाठी येऊ शकते. कमेंट आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे. तर खूप चांगला, म्हणजे वेस्ट पुणे एक्सप्रेसवेला पण लागून आहे आणि खूप बिल्डर्स पण येतात तिकडे त्या एरियामध्ये. Okay, thank you.